अरे मी भरल्या घरची नार, अरे मी भरल्या घरची नार, नको जाऊस माझ्या वाटे, नको जाऊस माझ्या वाटे, श्रीहरी खाशील नारे मार, श्रीहरी खाशील नारे मार, श्रीहरी खाशील नारे मार. लंगडत लंगडत एके दिवशी, लंगडत लंगडत एके दिवशी पेंद्याला दारी, मीच समजूनी सांग सासूला बोलवितो श्रीहरी, अन गंमत झाली फार. श्रीहरी खाशील नारे मार, श्रीहरी खाशील नारे मार. अरे मी भरल्या घरची नार, अरे मी भरल्या घरची नार, नको जाऊस माझ्या वाटे, नको जाऊस माझ्या वाटे, श्रीहरी खाशील नारे मार, श्रीहरी खाशील नारे मार, श्रीहरी खाशील नारे मार.
आता तुम्ही गवळण ऐकलंच असशील. तर बघ ह्यांनी म्हटलेलं आहे, यांचं नाव वसंत गुरव उर्फ नाकवा, एकदम फेमस, जुन्यातलं एकदम फेमस बुवा होत. गवळणी, कोल्याची गाणी सगळं नाही आता. तर आता गुरा राखायला ह्या पाठी त्यांचं दोन बैल आहेत, ते आता गुरा राखायला आणि गुराशी असताना त्यांचं एकच काम की गाणी म्हणत राहायचा. आणि मी आता इथं आमच्या शेतात आलो होतो पाठीमागं, तर ह्यो बाबा दिसलो गाणं म्हणताना, म्हटलं एखादा गाणं ह्यांचा रेकॉर्ड करूया. आणि आता आम्ही जातोय आरतीस आणि ही पाठी आपली गँग आहे. आज पितूंच्या घरात आलेलो आणि ह्यांच्याकडे आरतीच चिबूड, इथं चार आरत्या अधिक म्हणायच्या रे. आरती झालेली आहे आमची आणि इथं चिबूड वाटाय सुरुवात. नवनाथ गुरु चिबूड वाटत आहे.
ए तुझ नाही ए हेच नाही एमकीच नाही का तू ओके ओके बारकच.
दूध नाही काय बापरे, माझं दे मेला तीन हवत माझ. याला साखर टाकली चिबडावर, चिबूड दे.
तू
गोड नाही तर आरतीच्या पुस्तकांचं वाटप करण्यात येत आहे मंडळाकडून. हे बघा,
पुस्तक घेतलं घेतलं.
अरे अर्ध त्याच्यात दुसरी घेतो.
हे चिबूड गोड आहे मेला दे एक दे, एवढं काही संपणार आहे त्यासनी.
तुझ नाही, तूच नाही रे.
एक एक मग आलो पाटावरल्यांच्या गणपतीच्या इथं. जो पाटावरल्यांचा गणपती आहे आणि इथं खडखड लाडू होत रे, बरोबर नाही. ह्याच्यात काय आहे हे बघ, लोकांनी गांडवाय बघ काय करतात, लाडू बिडू ठेवतात खडखड बघ. एक पेडो घेतो कारण हे असं कसं चालता. घरात कडक लाडू होत म्हणून कोण प्रसादी खायत नाही आहे, ह्याची सर्वांनी नोंद घ्यावी. हाय जयादा, चार पाच घरा झाली ना की येईल हो, तोंड लपवत आहे का हो बघ. शरण तुझे गुरुराया, हीच माझी देव पूजा. चरण तुझे गुरुराया, हीच माझी देव पूजा. माझ्या गुरु चरणाची माती, माझ्या गुरु चरणाची माती, हीच माझी भागीरथी. माझ्या गुरु चरणाची माती, हीच माझी भागीरथी, हीच माझी भागीरथी. राया हीच माझी देव पूजा. चरण तुझे गुरुराया, हीच माझी देव पूजा. छोटा आरती का लागा आरत्या म्हणशील ना आता? हे इकडे बघ, आरती म्हण.
वरती.
<laughs>
हा थांब देतो.
बाईक असतात नाही लोक.
विचारत होते.
इथं फरसाण खाण्यात दंग छोट्या गुरव.
अपन प्रसाद खाते हम. ये देखो,
क्या बोलताय?
तो परवा होता बेंच तिकडे राजापुरात पकडला नाही का पोलिसांनी?
ए ये देखो, इसका पैसा नहीं मिलेगा.
लायसन ना. मी त्या सांगतो तरी बेंच पहिले हा, हे गणपती यायच्या आदल्या दिवशी अरे का रुपयावरून पकडला.
ये देखो, यहाँ काय काय मस्ती काय करतोय?
जा, इकडं अर्धा टपतो मी.
हा. काय
मा नको मला
नको.
तुझ्या रिक्षाला गिराक नाही, काय पडत आहे
पुढच्या घरात वड,
नको चालू.
घर.
पुढच्या घरात वड घात तर खायचंच नको.
रविवार.
काय ते?
मग
नको ह्यो वड्यासाठी बघ काय करताय, फरसाण खायत नाही हो बघ, वड खाण्यासाठी फरसाण खायत नाही आहे.
नाही.
लाईट आहे चालू.
तर मित्रांनो या घरात वड्याचा वास येत आहे आणि इथं आम्ही जर वड असलं तर चार पाच आरत्या अधिक मानणार आहोत. आणि इथं बटाटा वडा आम्हाला दिसलेलं तर बघा, गणपतीच्या पुढ्यातच बटाटा वडा ठेवलं. हे मीच उडवतो पहिलं. बटाटा वडा आहे म्हणून सगळा पब्लिक खुशीत एकदम आहे बघ, एक एक हसताय बघ. जयेश भाई खुश, बटाटे एवढे आहे म्हणून छोट्या खुशीत.
गोखल्याकडे गेला, गोखल्याकडे गेला
देखो खुशी देखो चेहरे की, बटाटे एवढा है इसलिए देखो.
मंग्याने मंग्या
हे दोघांनी पहिली जागा घेतलेली आहे कारण वड दारातनं पहिले इथंच येणारच, बाकी नंतर सर्व पब्लिक आपला. आणि वड बंड्या वड घेऊन येताना बंड्या एकदा हस. बंड्या स्पेशल राजापूरवरून पार्सल वडे वाटण्यासाठी. हे बघा बंड्या वडे वाटण्यासाठी राजापूरवरून पार्सल.
युट्यूबला टाकतो.
बाय बाय, थांबा, बरोबर आहे का बघूया.
आरामात रे आरामात, एका कान घ्यावा. हसताय बघ, काय खुशी बघ चेहऱ्यावर बघ, क्या खुशी है इस चेहरे में देखो.
वर बघू नको. थांबा एक मिनिट.
दुसरी बॉलिंग करताना बंड्या गुरव, जयेश गुरव यांच्यासाठी. जयेश गुरव लाजत लाजत आहेत. एका घासाचा एक वाडव जयेश गुरव यांचो नाही.
बस जा, बस जा.
आणि माझी वाट वाटणी जयेश गुरव संघासाठी बघूया किती वडे खातायत काय.
तुझे
तर आज वडे खाऊन आमचं मन तृप्त झालेलं आहे. तर आमची अशीच सेवा करीत राहा. मंडळ तुमचा आभारी आहे. <laughs>